जे सांगतो ते आपल्याला समजले का नाही हेच मला समजत नाही.
गटाचं तुम्ही विचारा की 15 13 गट 15 गट.
हे महिला गट, बचत गट जे आहे त्यांच्याकडे काय काय काम येणार?
हां,
मग त्यांचं अनुदान काय आहे, त्याचे काय, त्याला अनुदान काय मिळणार, त्यांच्याकडे काय काय काम येणार?
त्यांच्याकडे काम कुठलं बोला. म्हणजे जसं आपण बँकेकडे जाऊन बँकेतून कर्ज घेत असतो, बँकेकडे जायची गरज पडणार नाही.
हां.
म्हणजे या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे पैसे येणार आहेत त्याच्यातले 10% पैसे हे बचत गटासाठी फिरता निधी म्हणून उपलब्ध राहणार आहे. जे गट सक्षम असतील, सुरळीत चालत असेल, जे मजबूत असेल, ज्यांचा कारभार चांगला असेल आणि ज्यांचं पुढे काय करायचे याच्या बाबतीतलं एकमत झालेलं असेल आणि त्यांचा तो प्रोग्राम आराखडा व्यवस्थित असेल तर त्या बचत गटांना ते फिरतं लोन उपलब्ध होणार आहे, फिरता निधी उपलब्ध होणार आहे. गावातल्या गावातून फिरता जाणार आहे, गावाच्या बाहेर जाणार नाही. म्हणजे तुम्ही कुठलाही व्यवसाय निवडू शकता.